नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे
आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पंचवीस, सरसंद्र चार हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे साठ, सरसंद्र चार हजार सातशे चौतीस, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती निलंगा, आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे, सरसंद्र चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती लातूर मुरड, आवक तीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती लातूर, आवक पाच हजार तीनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, सरसंद्र चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.